सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
सातबाऱ्यामध्ये नोंद मंजूर करण्याकरिता 2000ची लाच घेताना चांदवड येथील मंडळाधिकारी प्रवीण गणपत प्रसाद हे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकले. यांच्याविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईबाबत एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांनी काळेखोडेगाव, तालुका चांदवड येथे जमीन खरेदी केली होती. यांचे सातबाऱ्यामध्ये नोंद करण्याकरिता तक्रारदार यांनी तलाठी वाकी खुर्द यांच्याकडे अर्ज दाखल केला असता तो मंडळा अधिकारी यांच्याकडे मंजुरीसाठी आला होता. या प्रकरणाची चौकशी अनुषंगाने तक्रारदार यांनी 12 फेब्रुवारी रोजी याबाबत मंडळ अधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता त्यावेळेस मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी तक्रारदार यांच्याकडे सदर नोंद मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात 2000 रुपयांची मागणी केली होती. याबाबत 13 फेब्रुवारी रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांनी मागणी करून 2000 रुपये लाच पंचासमक्ष स्वीकारली म्हणून त्यांच्याविरुद्ध चांदवड पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाई प्रसंगी सापळा अधिकारी अमोल सदाशिव वालझाडे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, सापळा पथक पोलीस हवालदार संदीप हाणंगे, सुरेश चव्हाण, विनोद पवार हे उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.